Hingoli जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते. आता लक्ष लागले ते उद्या होणाऱ्या मतमोजणीकडे. सर्वांची उत्कंठा वाढलेली आहे, शिगेला पोहोचलेली आहे आणि मतमोजणीसाठी प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संतोष भिसे यांनी.
वीस नोव्हेंबर रोजी राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया अतिशय शांततेमध्ये पार पडलेली आहे. त्याच धर्तीवर Hingoli जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये ही प्रक्रिया अतिशय शांततेत पार पडलेली आहे. आता सर्वांचं लक्ष लागलं आहे ते मतमोजणीकडे. आपण सध्या आहोत Hingoli शहरापासून काही अंतरावर असलेल्या लिंबाळा मक्ता भागातील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय परिसरामध्ये. आपण बघतोय की या ठिकाणी असा ज्या ठिकाणी जे मतदान यंत्र जे ठेवण्यात आलेले आहेत या ठिकाणी असा चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. जवळपास जिल्ह्यातील प्रत्येक मतमोजणी केंद्राबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. तर या मतमोजणी केंद्राबाहेर जे आहे तर दोनशेचा स्टाफ जो आहे त्या ठिकाणी आहे. यामध्ये पंधरा अधिकारी असतील. त्याचबरोबर जे जे काही जे काही Hingoli तालुक्यामध्ये जे काही पोलीस ठाणे आहेत त्या ठाण्यातील प्रत्येक कर्मचारी जो आहे त्या ठिकाणी तैनात असणार आहे. आता मतमोजणी जे काय आहे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. गुलाल कोणावर उधळला जातो, गुलाला म्हणजे विजयाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यामध्ये पडते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण अतिशय चुरशीमध्ये ही लढत झालेली आहे. कारण जिल्ह्यामध्ये असे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाकडे देखील उमेदवारांनी हात घातलेला आहे. प्रत्येक मतदारापर्यंत जाण्याचा प्रयत्न देखील केला आहे. आता नेमकं विजय कोणाचा होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संतोष भिसे, pudhari news, Hingoli.